Walk with nature या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत आहे. मागेच आपला जो तिल्लारीचा अध्याय होता पूर्ण, म्हणजे तिल्लारीचे जेवढे पार्ट होते ते आणि प्लस तिल्लारीचे अजून 3 पार्ट असे मिळून 7 पार्ट की 8 पार्ट जे आपले झाले होते, त्यामध्ये सगळं तिल्लारी मी कव्हर केलं होतं. माझा जो 4 वर्षाचा जो अनुभव आहे, 4 वर्ष जे मी तिथं अनुभव घेतले ते तुम्हाला तिथं शेअर केलेले होते. आता तुम्ही हा जो फोटो बघत असाल तुमच्या स्क्रीनवर, तो माझा तिल्लारी ऑफिसचा आहे. आणि ज्यावेळेस माझं प्रमोशन झालं त्यावेळेस प्रमोशनच्या वेळेस मी एक सहज फोटो काढला होता कॅमेरामधून माझ्या. मी जिथं बसायचो, जो माझा टेबल होता, जो माझं जे वर्क म्हणजे वर्किंग प्लेस म्हणतो आपण, तर त्याचा एक फोटो काढलेला होता आणि तोच फोटो मी एक रिकाम्या खुर्चीचा फोटो टाकलेला आहे. त्यानंतर जर हा तुम्ही दुसरा फोटो बघत असाल तर यामध्ये मी चार्ज हँडओव्हर करतो आहे. तिथले जे संबंधित आहे त्यांना मी चार्ज हँडओव्हर केलेला होता. आणि ही एक ऑफिस प्रोसिजर असते, गव्हर्मेंटला जर कोणी असेल किंवा मग प्रायव्हेट कंपनीजमध्ये पण ही प्रोसिजर असते की चार्ज हँडओव्हर करणे आणि टेकओव्हर करणे. त्यानंतर आम्ही गेलो कोदाळी मंदिरात, सर्व फॅमिली जाऊन कोदाळी मंदिरात आम्ही तिथं दर्शन घेतलं आणि कोदाळी मातेचे दर्शन घेतले, कारण की पुढे जाऊन येता येतं नाही येता येत ते काही माहीत नव्हतं. जर मातेची कृपा असेल तर पुन्हा आम्ही तिलारी बघू, म्हणजे तिलारीला येऊ असं वाटतंय, इच्छा असेल तर, कारण की देवाच्या इच्छेच्या पुढे आपण काही करू शकत नाही. जेव्हा जेव्हा वाटतं तेव्हा तेव्हा काही ना काही कारण निघतं आणि त्या कारणानेच आपण कुठेतरी जात असतो. आणि ते कारण जर देवी मातेने तिच्या मनात असेल तर परत तिलारीला माऊली मातेचे दर्शन निश्चित मला होणारच आणि माझ्या फॅमिलीला होणार आहे असं माझी मान्यता आहे. म्हणजे इतरांचं माहीत नाही, पण मला देवावर विश्वास आहे, कारण की शेवटी आपल्या भारतीय संस्कृतीत जे प्राणी, पशु, पक्षी आणि झाडं आहे यांनासुद्धा दैवी शक्ती मानण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल तर प्रत्येक देवाजवळ एक प्राणी किंवा एक पक्षी किंवा मग एखादं वृक्ष असं असतं आणि त्याच्या मागचे शास्त्रीय कारण पण आता उघडकीस आलेलं आहे. आणि त्या गोष्टींचा पण कुठेतरी मला रेफरन्स लागतो, कारण की मी एवढा जरी धार्मिक नसलो तरी एक भारतीय संस्कृती कशी आहे आणि कुठल्या हिशोबाने आहे आणि धर्म काय सांगतो त्या हिशोबाने मी या गोष्टीची पडताळणी केली असता मला असंच जाणवलेलं आहे की कुठेतरी आपली भारतीय संस्कृती आहे ही निसर्गाशी निगडीत आहे. फक्त आता त्याचं पाश्चात्यीकरण झाल्यामुळे आपल्याला त्या गोष्टी अनुभवात येतातच आणि येतच राहणार की पाश्चात्यीकरण झाल्यामुळे काय होणार आणि काय हानी होणार. याचं एक छोटंसं उदाहरण द्यायचं म्हणजे कोकणात देवराया असतात. देवराया म्हणजे काय की देवाची राखून ठेवलेली जागा किंवा देवाने राखून ठेवलेलं जंगल. आणि या जर संदर्भात जर विचार केला तर तुम्हाला मी आत्ताच सांगितलं होतं की आपली जी संस्कृती आहे ती निसर्गरक्षकच होती. त्यामुळे या देवरायांमध्ये जेही असतील झाड फूल किंवा मग वाळलेलं लाकूडसुद्धा असेल किंवा प्राणीसुद्धा असेल तर आपल्या संस्कृतीत त्याला मारण्यास प्रतिबंध होतात किंवा जंगलातील ते त्या पर्टिक्युलर एरियातील झाड तोडण्यास आपल्याला मनाई होती किंवा लाकूड म्हणजे इवन आपण म्हणतो ना की कोरडं लाकूड जे जाळण्यासाठी वापरलं ते पण त्या देवराईमधलं घेण्याला पाप समजलं जायचं. पण हळूहळू पाश्चात्य संस्कृती आली आणि हे देवराई वगैरे या ज्या आहे या अंधश्रद्धा आहे आणि याच्यात काही ठेवलेलं नाही असं पाश्चात्य संस्कृतीने दर्शवलं. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर या देवराया नष्ट व्हायला सुरुवात झाली आणि परिणामाने जंगल आणि या जंगलातील जी जैवविविधता आहे ती नष्ट होण्यास सुरुवात झाली, असं माझं निरीक्षण आहे आणि अभ्यास पण आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाचे मतं वेगवेगळे असू शकतात, पण मी एक पर्यावरणवादी माणूस आहे आणि संस्कृतीला धरून पर्यावरण कसं सांभाळायचं हे मी जपणारा माणूस आहे. त्यामुळे हे माझं ऑब्झर्वेशन आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया तुम्ही देऊ शकतात, काही हरकत नाही त्या गोष्टीला. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, आता जी देवी माता आहे त्याच्या छत्रछायेतून मी पुन्हा जे आपण म्हणतो, तुम्हाला आत्ताच सांगितलं की मी कसं असतं, माझं असं म्हणणं आहे की देवाच्या मनात असेल तर ते होत असतं. तर आता जे परळी वैजनाथ जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, त्या ठिकाणी माझी पदोन्नतीवर पदस्थापना झाली. आणि मी तिथं सुरुवातीला एकटाच गेलो, म्हणजे मला 1 फेब्रुवारीला सोडलं आणि मी 8 फेब्रुवारीला तिथं रुजू झालो, म्हणजे तिथं जॉईन झालो. आणि सुरुवातीला थेट पहिले देवाचं दर्शन घेतलं. आता हा म्हणजे परळी वैजनाथचे श्री वैजनाथ ज्योतिर्लिंग देवस्थान आहे. तर आपल्या पशुपतीनाथ किंवा महादेव किंवा शंकर भगवान, तर आता त्याच्यामध्ये म्हणजे योगायोग बघा की एक आपण म्हणतो की काहीतरी एक लाईफ असते, एक स्टोरी चाललेली असते, तशाप्रमाणेच माझं झालं की प्राण्यांची पक्ष्यांची आवड असल्यामुळे जे शंकर भगवान आहे त्यांना अजून एक नाव आहे पशुपतीनाथ, म्हणजे सगळ्या पशूंचे देवता ते आहे. तर अशा पशुपतीनाथ महाराजांच्या श्री वैजनाथ ज्योतिर्लिंग देवस्थानाच्या ठिकाणी म्हणजेच परळी वैजनाथ इथं मी रुजू झालो. आणि मला हे कुठला तरी म्हणजे एक नियतीने ठरवून दिलेलं असं वाटतं की त्या देवस्थानाला मी रुजू झालो आणि त्या ठिकाणी गेलो मी. आता सुरुवातीला म्हणजे माझे मी महत्त्वाचेच कामं केले, त्यामध्ये जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर आम्हाला आमची जी महानिर्मिती कंपनी आहे किंवा पूर्वीचं मराविमय, त्यांची स्वतंत्र एक वसाहत असते. त्या वसाहतीमध्ये आम्हाला म्हणजे राहायला क्वार्टर्स असतात. वसाहतीमध्येच आम्ही क्वार्टरमध्ये राहत असतो. आणि ते क्वार्टर पहिले मी निवडलं आणि ते बघितलं. आता हा फोटो दाखवण्याचा मागचं कारण पण तेच आहे की जे क्वार्टर मी घेतलं ते ॲक्च्युली 4 मजली बिल्डिंग होती ती मला वाटतं, आणि चौथ्या मजल्यावरच घेतलं काहीतरी असं. आणि तिथूनही म्हणजे चांगलं पक्षी निरीक्षण व्हायचं, कारण की बऱ्याच दूरवरचं दिसायचं. आणि त्यामुळेच हा फोटो तुम्हाला मी शेअर करते, कारण की कसं आहे, सुरुवात कशी झाली हे दाखवणं पण फार महत्त्वाचं असतं. की परळी वैजनाथला मी आलो, त्याच्यानंतर जॉईन झालो, 8-10 दिवस तिथं जे जॉईन झाल्यानंतर जे आम्हाला दवाखाना फॅसिलिटी असते, स्वतःचा आमचा दवाखाना आहे, त्याच्यामध्ये फ्री आमचं जे असतं उपचार होत असतात आमच्या आणि आमच्या फॅमिलीचे, गोळ्या औषधे आम्हाला फ्रीमध्ये भेटत असतात आमच्या महानिर्मिती कंपनीकडून. त्यानंतर क्वार्टर जे असतं आम्हाला म्हणजे अतिशय कमी जे रेंटल असतात, म्हणजे 100 रुपये, 110 रुपये आणि पाणीपट्टी 1 रुपये या हिशोबाने आम्हाला ते क्वार्टर्स भेटत असतात.
ती राहायची फॅसिलिटी आम्हाला त्या हिशोबाने भेटत असते. तर तिथं गेल्यावर पहिले तेच काम केलं, कारण की फॅमिलीला आणायचं होतं. मूळचं मी भुसावळचं असल्यामुळे पहिले तिलारीवरून मग इथं आल्यानंतर मला फॅमिलीला आणणं पण गरजेचं होतं, कारण की फॅमिली सर्व अजूनही तिलारीलाच राहत होती. त्यामुळेच मी पहिले निर्णय घेतला क्वार्टर घ्यायचा. अंदाजे मला वाटतं 15 दिवस की 1 महिना असं मी काहीतरी परळीला ड्युटी केली आणि त्यानंतर मी परत तिलारीला आलो, कारण की फॅमिलीला घ्यायचं होतं, सगळं सामान वगैरे पण पॅकिंग करायचं होतं. त्यामुळे सुट्टी घेऊन आलो आणि सुट्टी घेऊन मग तिलारीला आलो आणि तिलारीला हे सगळं पॅकिंग वगैरे केलं आणि मला वाटतं शेवटचाच दिवस आहे. आणि मला वाटतं एप्रिलमध्ये आम्ही, सॉरी मार्चमध्ये आम्ही तिलारी सोडली. मार्चमध्येच आम्ही तिलारी सोडली आणि त्यावेळेसचेच हे आहे माझं जे क्वार्टर आहे ते क्वार्टर आहे. आणि त्या क्वार्टरला जो भाऊ आहे, लहान भाऊ आहे, त्याने लॉक लावलं, सगळ्या चाव्या वगैरे आम्ही ताब्यात दिल्या. आणि असं म्हणायला काही हरकत नाही की हा निघायच्या अगोदरचा तिलारीचा शेवटचा दिवस होता म्हणून, कारण की सगळं सामान वगैरे पॅक करायला 4-5 दिवस लागले होते. आणि भाऊसोबत आलेला होता, कारण की तिलारी आणि परळीचं अंतर काढलं तर 550च्या आसपासच येतं काहीतरी. आणि तेवढी ड्रायव्हिंग करणं आणि बाकीच्या गोष्टी पण होत्या सगळ्या, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून ते पूर्ण सामान वगैरे पॅक केलं. सर्वांनी मिळून सामान वगैरे भरलं. मला वाटतं त्यावेळेस सामान भरायला मदत करायला दादू पण आलेला होता, म्हणजे सचिन शेट्टे म्हणून आहे, तो पण आलेला होता. आणि सामान पॅक केलं. हे मुलगा त्या गाडीमध्ये बसला, ज्या गाडीमध्ये सामान नेलं. सामान काही जास्त आणलेलं नव्हतं, कारण की बऱ्याच ठिकाणी बदल्या होत होत्या, त्यामुळे जेवढं सामान यायचं तेवढंच सामान मी फिरवायचं होते. थोडंसं त्याच्यात ॲडिशन होत गेलं. हे आता आमचं ऑफिस जे आहे त्यावरून घेतलेलं आहे. हे जुनं पॉवर हाऊस आहे, तर त्याचा एक मी सेल्फी घेतलेला आहे. हे जस्ट दाखवायसाठी तुम्हाला की मी कुठे काम करायचो, कसं आणि तिथं काय पर्यावरण होतं किंवा कसं होतं त्या हिशोबाने. आणि मी पुढे बोलणारच आहे थोड्याशा गोष्टी त्या संदर्भात पण संदर्भ घेणार आहे की प्रत्येक ठिकाणी काही ना काही वेगवेगळ्या गोष्टी असतात. असं काही नाही की एकाच ठिकाणी सगळं निसर्ग समृद्ध असतं. तर हे आता हे माझ्या क्वार्टरच्या वरती, म्हणजे मी चौथ्याच मजल्यावर राहायचो, त्या डायरेक्ट वरती हेच होतं, तर तिथून काढलेलं हे आहे.
ते जे मागे दिसून राहिले ती परळी शहर आहे सगळं. आणि शहर असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे, आता तिलारी छोटीशी कॉलनी होती आणि शेजारी छोटंसं गाव होतं. अंदाजे लोकसंख्या पण काही 50-100 पण असेल. पण आता परळीसारख्या मध्यम दर्जाच्या शहरात आलेलो होतो. तर असं परळी शहर आहे. आता नोव्हेंबर महिन्यात म्हणजे सगळं सेटलमेंट झालं. अंदाजे आम्ही आलो मार्चमध्ये आणि नोव्हेंबरपर्यंत आमचं तिथं म्हणजे व्यवस्थित सेटलमेंट झालं 21ला म्हणजे. आणि सेटलमेंट झाल्यानंतर मी हे आमचे सी साहेब आहे, म्हणजे मुख्य अभियंता साहेब आहे, यांचं आव्हाड साहेब म्हणून आहे. तर आव्हाड साहेबांनी मला जो म्हणजे आपण त्याला म्हणतो एक संधी दिली, त्या संधीबद्दल मी खूप त्यांचा आभारी राहील. कारण की ही जी संधी आहे ना, ही फार क्वचितच भेटते आणि ते पारखणारे जे लोक असतात ते पण फार क्वचितच असतात. मी असं म्हणत नाही की मी स्वतःला ग्रेट म्हणतो वगैरे, पण त्यांनी एक बघितलं की काहीतरी आहे म्हणून. आमचे जे AGM HR साहेब होते, चन्ने साहेब आणि सी साहेब आहे आणि आमचे DYC admin Avchar साहेब आहे, तर यांनी इनिशिएटिव्ह घेतला. आणि हे सूर्यवंशी साहेब म्हणून आहे तिथे एक, ते त्यांना पण या गोष्टीत इंटरेस्ट आहे. तर थोडंसं मला या सगळ्या मंडळींनी सपोर्ट केला आणि मी तिथं माझा पहिला जो माहितीपट होता, म्हणजे पक्ष्यांच्या संदर्भातील जो माहितीपट होता, तो तिथं सादर केला. ॲक्च्युली तिथं जी मीटिंग होती, ज्या मीटिंग्स चालतात त्या फार गंभीर मीटिंग असतात आणि अशा मीटिंगनंतर मला माझे जे सी साहेब होते तत्कालीन आव्हाड साहेब, त्यांनी मला जी संधी दिली, म्हणजे जो चान्स दिला, त्यामुळे निश्चितच तिथं सगळ्यांना रिफ्रेश पण झालं आणि दुसरं एक आनंद पण झाला की काहीतरी असे पक्षी पण असतात आणि त्याबद्दल माहिती पण होते. आणि विशेष महत्त्व म्हणायचं गेलं तर जे आमचे सी साहेब होते त्यांनी तर अक्षरशः म्हणजे माहिती भरपूर घेतली माझ्याकडून की कोण पक्षी कसा असतो, काय असतो आणि प्लांटच्या बाबतीत पण त्यांनी काही युजेस होऊ शकतात का, कारण की मी त्यांना एक पक्षी दाखवला होता, त्याला ग्रीन बी इटर म्हणतात. तर त्या पक्ष्यांच्या संदर्भात मग त्यांनी मला विचारलं की आपल्याकडे प्लांटमध्ये बरेच मधमाशांचे हे असतात, म्हणजे त्याला मोह असतात म्हण. तर हे जे असतात, हे जे आहे, तर या मधमाशांना कंट्रोल करायसाठी हे होऊ शकतं का? तर मी त्यांना म्हटलं, सर ते छोटे असतात ते पक्षी आणि त्यांना एवढ्या हाईटला त्या प्रमाणात उडता तर येतं, पण जनरली ते मोकळ्या हवेतच उडतात. तर त्या पद्धतीने आता आम्ही तर सध्या विचार नाही केला, पण हे पण विचार येणं फार महत्त्वाचं असतं की काही गोष्टी कंट्रोल करायला म्हणजे निसर्गदत्त काही गोष्टी असतात, म्हणजे निसर्गातच काही सोल्युशन असतात त्याचा विचार पण माननीय सी साहेबांनी केला. तो पण फार महत्त्वाचा विषय आहे की आव्हाड साहेबांनी एवढी ती विचारशक्ती होती आणि इनिशिएटिव्ह त्यांनी मला दिला. तो स्वतःचं एक महत्त्व वाढून नाही घेतलं, बाकीच्या गोष्टी नाही केलं, पण त्यांनी मला तो एक इनिशिएटिव्ह दिला, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि आमच्या बाकीचे जे अधिकारी आहे, म्हणजे आमचे DYC साहेब म्हणा, अवचार साहेब, त्यानंतर चन्ने साहेब म्हणा, AGMHR, तर अशा सगळ्यांचा मी आभारी आहे की त्यांनी मला एक संधी PPT सादर करण्याची दिली. आणि मला वाटतं देवा वैजनाथच्या कृपेने माझी ती सुरुवात झालेली होती की मी संवर्धन क्षेत्रात उतरलो. आणि विशेष म्हणजे तो पक्षी सप्ताहच होता, म्हणजे त्यावेळेस पक्षी सप्ताह असल्यामुळे ते सादरीकरण शक्य पण झालं. आणि दुसरं, आमच्या सी साहेबांना पण असे विविध विषयात आवड होती, निसर्गात विविध विषयात आवड होती आणि त्यामुळेच त्यांनी मला ती संधी दिली. आता याच्यामध्ये कसं असतं, सुरुवातच फार महत्त्वाची असते आणि परळी वैजनाथसारख्या श्रद्धेय ठिकाणी म्हणतो आपण की तिथं म्हणजे अनंत कृपा लाभलेली आहे, देवा वैजनाथाची अनंत कृपा लाभलेली आहे अशा तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या शहरात माझी सुरुवात झाली. ॲक्च्युली मी याच्यापूर्वी कुठेच असं PPT सादर किंवा सादरीकरण केलेलं नव्हतं, म्हणजे मी माहितीपट सादर पण केला नव्हता आणि माझी ती पहिलीच वेळ होती. तर त्यामुळे मला एक म्हणजे ऊर्जा मिळाली आणि ती सुरुवात मला आव्हाड साहेबांनी करून दिली. आणि एक मी अजून एक मानतो की कसं आहे की मी अगोदरच तुम्हाला बोललो की पशुपतीनाथ जे आहे त्यांचीच मला कृपा लाभली आणि मला हे सुचलं की आपण एक PPT तयार करून सादर करावी आणि साहेबांनी पण त्याला मान्यता दिली. तर ही माझी सुरुवात झाली आणि मी पक्षी संवर्धन क्षेत्रात माहितीपट सादर करायला सुरुवात केली. तर ही माझी पहिली सुरुवात आहे. आता थोडी आपण परळी वैजनाथची म्हणजे परळी वैजनाथ या क्षेत्राचे भौगोलिक आणि धार्मिक महत्त्व समजून घेऊ. तर परळी वैजनाथ हे जे आहे हे महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात आणि प्रांतांमध्ये मराठवाडा, जसं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र म्हणजेच खानदेश, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, तर असे जे विभाग आहेत त्या विभागापैकी मराठवाड्यात वसलेले आहे आणि हे एक धार्मिक ऐतिहासिक शहर आहे. याची अंदाजे समुद्रसपाटीपासून जर उंची म्हटली तर 450 ते 460 मीटर एवढी आहे. आणि इथे जे वातावरण आहे वर्षभर सौम्य आणि कोरडे हवामान असते. आता परळी वैजनाथच्या उत्तरेस पूर्णा नदीचे खोरे आहे. पुढे गेले की हिंगोलीची सीमा आणि सपाट मैदान दिसतात. काही प्रमाणात थोडे बहुत टेकड्या आहे, म्हणजे उंचीचं थोडे उंच असे डोंगर आहे. दक्षिणेला गेलं तर मुख्यत्वे बीड जिल्ह्याचे ग्रामीण भाग, सुपीक शेती, लहान सहान दऱ्या, टेकड्या आढळतात. आणि परळीपासून दक्षिणेला गेलं तर एक महत्त्वाचं सांस्कृतिक शहर अंबाजोगाई हे सुद्धा लागतं. आणि इथं हलक्या स्वरूपाच्या पर्वत रांगा आहे आणि म्हणजे उंच नाही आहे एवढ्या, आपण ज्या टेकड्या म्हणतो तर त्या टेकड्या प्रमाणे आहे. पूर्व दिशेला नांदेड जिल्ह्याची सीमा आहे आणि पुढे गोदावरी नदीकाठचं सपाट मैदानाचा प्रदेश आहे आणि तिथं काळी माती, गहू, तूर, कापूस अशा प्रमाणात पिके दिसतात. पश्चिम दिशेला बीड जिल्ह्याचा मध्यभाग तसेच परळी बीड मार्गावर मध्यम उंचीचे टेकडी आणि पसरलेली पठारे दिसतात. आता आपण जर परळी वैजनाथच्या धार्मिक महत्त्वाचं जर बघितलं तर इथे श्री वैजनाथ, वैद्यनाथ म्हणतात, वैद्यनाथ किंवा वैजनाथ म्हणतात. श्री वैद्यनाथ ज्योतिर्लिंग भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. पौराणिक आख्यायिका अशी आहे की भगवान शिव आहे, त्यांनी इथे रावणाचे विखंडित शरीर जोडले होते आणि त्यांना आरोग्य दिले होते. म्हणून शिवाचे रूप वैद्यनाथ, आरोग्यदाता शिव म्हणून इथं ओळखलं जातं. त्याच्यामुळे त्याला वैद्यनाथ असं म्हणतात. म्हणजे जे भगवान शंकर आहे त्यांना वैद्यनाथ असं म्हणतात, कारण की त्यांनी आरोग्य दिलं होतं. आणि या मंदिराचे जे दगडी आणि हेमाडपंथी शैलीत भव्य वास्तू आहे. म्हणजे आपण शैली असतात वेगवेगळ्या भारताच्या संस्कृतीत ज्या आहे त्याच्यामध्ये हेमाडपंथी शैलीत हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. आणि बाहेरच्या भागातील प्राचीन दीपमाळा मंदिराच्या थोड्याशा ज्या आपण म्हणतो ना की जी दीपमाला असते ती प्राचीन दीपमाळा जर आपण बघितली तर त्याला एक मंदिराचे जे ऐतिहासिकता असते ती अजून अधोरेखित करतात ते. इथं महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात लाखो भाविक येतात आणि भरपूर गर्दी होते. तर असं हे आपल्या भगवान शंकराचं धार्मिक महत्त्व असलेलं परळी वैजनाथ किंवा वैद्यनाथ शहर आहे आणि तुम्ही बघू शकता, त्याचं मी एक विहंगम दृश्य घेतलेलं आहे. ते मी पुढे येणारच आहे की तुम्हाला सांगणार की मी पक्षी निरीक्षण कुठे कुठे केलं आणि देवा वैद्यनाथाच्या कृपेने इथं जे येणारे बाहेरचे मायग्रेटरी birds आहे, जे प्रवासी पक्षी आहे, त्यांनाही तिथं कसा निवारा भेटतो, तिथं कसं अन्न भेटतं आणि ते परत त्यांच्या घरी कसे निघून जातात, पाहुणे येतात आणि पाहुण्यासारखे राहतात आणि वैद्यनाथांची त्यांच्यावर कृपासुद्धा राहते. तर अशा स्वरूपाचे जे मी पक्षी निरीक्षण केले ते सुद्धा मी तुम्हाला निश्चितच दाखवणार आहे. तर मला वाटतं हा भाग थोडासा इंट्रोडक्टरी भाग घेऊ आपण आणि हा इथं संपू. पुढे मी तुम्हाला अजून डिटेल देणारच आहे. तर माझ्या मते आपल्याला इथंच हा व्हिडिओ एंड करायला काही हरकत नाही, म्हणजे समाप्त करायला काही हरकत नाही. धन्यवाद. Thank you.